आपला विषय असा चालला होता की आपण जन्माला येतो त्याचे तीन कारण आहेत, पापकर्म आणि वासना. पापकर्म करुनी जन्मा येतो प्राणी, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले, ऐसे किती अगा कर्म जे उरावे, तैसे सुखदुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे देहा एका. वासनेचा संग होय अंतकाळी तरी तपभरी जन्म तरी. आता ही प्रमाण सांगितली, थोडक्यामध्ये सांगितली, प्रत्येक प्रमाणावर दृष्टांत देखील देऊ शकते, पण आपल्याकडं गणपती बाप्पा सांगायचे आहे. परंतु तरी देखील राहवलंच नाही मला, तर मी कर्मावरती सांगू शकते. उन्हाळ्याचे दिवस होते माऊली, आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक गृहस्थ शेतामध्ये काम करून त्या ठिकाणी घरी चाललेले असताना अमराईतून जाताना त्यांना सुंदर असं आंब्याचे झाडं दिसली. हापूस आंब्याची झाडं होती महाराज. आता आंबा हा काय आहे? फळांचा राजा. आंबा फळ कोणाला आवडत नाही असं आहे का इथं? आहे का नाही? खायचं म्हणल्यावर सगळ्यांच्या माना खालतो. घमघमाट सुटला होता महाराज. आता असं वाटलं की त्याचा आस्वाद घ्यावा, पण सुरुवातीला हे कार्य केलं डोळ्यांनी. डोळ्यांनी आंबा पाहिला, तो पिवळसर झालेला. पाहिल्यानंतर न गेला ना बाबा त्या ठिकाणी, जसं काय आपलीच आहे आमराई. आपण दुसऱ्याच्या गोष्टीवर लय हक्क जमवतो माऊली, लक्षात. दुसऱ्याचं लेकरू असलं ना तरी त्याला बजावतो आपण. का तर जसं काय आपलंच. गेला त्या ठिकाणी, सर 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 झाडावर चढला. म्हणजे दृष्टांतातलं जरा फास्ट जातं ना. चढल्यानंतर ना हाताने आंबा तोडला. सगळे बोलत चला बरं का. हाताने आंबा तोडला. तोडल्यानंतर ना खाली तो आंबा धुतला नाही, काय नाही, आणि खाल्ला महाराज. इतका गोड लागला, इतका गोड लागला, राहवलंच नाही. तो म्हणला आता मी एकट्याने खाऊन उपयोग नाही, घरी बायका पोर आहे. परत वरती चढला. आणि शेतकरी माणसाचं काय असतं जीवन, ते फाटका सदरा होता आणि त्याच्यामध्ये दोन चार आंबे टाकले, कुठं आता उतरता येते खाली. खाली धाप उडी टाकली. इतक्या मोठं नाही, त्यांचं पण बरोबर आहे, शेतकऱ्याचं काम वजनात असतं, कष्टाची हाडं असतात ना महाराज. खाली उडी मारली महाराज, आंबे इकडे तिकडे पडले. तर खाली सगळा पाला पाचोळा असतो, काहीतरी आवाज झाला, काहीतरी पडलं, म्हणून तो आमराईवाला त्या ठिकाणी पळतच आला महाराज. आता तो काय मोकळा नाही येणार, हातामध्ये काठी घेऊन आला महाराज आणि मार मार त्याला त्या ठिकाणी मारलं. बरं, मार कोणी खाल्ला? हात पुढे केले का? आता तुला मी छडी देतो. मार कोणी खाल्ला? तुम्ही मार खाल्ला का नाही कधी? आई वडिलांना खाल्ला असेल की. पाठीने मार खाल्ला. ऐका, पाठीने जरी मार खाल्ला असला तरी पाणी कुठून आलं हो? जसं कर्म आहे तसं फळ हे भोगावंच लागतं. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. म्हणून कर्म, वासना आणि पाप या तीनही गोष्टीमुळं आपली इच्छा नसताना त्या ठिकाणी जन्म हा घ्यावा लागतो.